खोली नंबर 308. लेखक Narayan dharap, आवाज संतोष गणेश, भाग 6. गंगाधर शांतपणे झोपला आहे ही खात्री झाल्यावर जोगांची त्याच्याबद्दलची काळजी खूपच कमी झाली होती. पण त्यांना झोप यायला खूपच वेळ लागला. मन मोठं हटवादी असतं. अमुक एका गोष्टीचा विचार करायचा नाही असं ठरवलं की नेमकी तीच गोष्ट सतत मनासमोर येते. तेव्हा गेल्या तासाभरातल्या घटनांवर विचार करायचा नाही असा भलताच प्रयत्न त्यांनी अजिबात केला नाही. पण ते प्रश्नच असे होते की काही पावलं पुढे गेल्यावर अभेद्य कातळाने वाटच बंद होत होती. तिथे निदान त्यांच्या ज्ञानाची, तर्काची, विश्वासाची मर्यादाच येत होती. शेवटी केव्हा तरी झोप लागली. जाग आली तेव्हा चांगलं उजाडलं होतं. वेगळ्या जागी जाग आल्याने क्षणभर जोगांचा गोंधळ झाला. मग आदल्या रात्रीचे सर्व प्रसंग आठवले. गंगाधर तो त्याच्या कॉटवर शांतपणे झोपला होता. जोगांनी घड्याळात पाहिलं. 7 वाजत आले होते. म्हणजे गंगाधरला जवळजवळ 10 तासांची शांत झोप आणि विश्रांती मिळाली होती. ती पुरेशी होती असं त्यांना वाटत होतं. बाथरूममध्ये जाऊन जोग हाततोंड धुवून आले. नॅपकिनने हात तोंड पुसत पुसत ते बाहेर आले. नॅपकिन खांद्यावर टाकून त्यांनी खाली काउंटरला फोन लावला. फोन उचलणाऱ्या नोकराला ते म्हणाले, हे बघ, मी जोग बोलतोय. हो मॅनेजर जोग, मी वर 307 मध्ये आहे. खाली जा आणि 3 चहा आणि 3 सँडविच प्लेट असं आत्ताच्या आत्ता वर घेऊन ये. समजलं? ठीक आहे. फोन खाली ठेवून ते गंगाधरकडे वळले. त्याच्या खांद्याला 2-3दा स्पर्श करताच त्याला जाग आली. त्याच्या सर्व प्रतिक्रिया अपेक्षितच होत्या. आधी जरासा गोंधळ, मग कोठे आहोत याची जाणीव, मग रात्रीच्या प्रसंगांची आठवण, की एकाएकी ताठ शरीराने उठून बसणं. त्याच्या खांद्यावर हात ठेवत जोग म्हणाले, गंगाधर, टेक it easy. आठवतं ना तुम्हाला रात्री 307 मध्ये आणलं? ठीक आहे. रात्रभर तुम्हाला अगदी शांत झोप लागली होती. गंगाधरच्या चेहऱ्याकडे जोग निरखून पाहत होते. काल रात्री दिसलेल्या पुरळाची आता काही खूणही नव्हती. Gangadhar, you seem to be okay now, बरोबर? हो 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 ना, आता ठीक वाटतं. पण त्याला थांबून जोग म्हणाले, गंगाधर, आपण आपापसात एक ठरवूया. काल रात्री काय झालं, काय दिसलं किंवा काय वाटलं याच्याबद्दल आपण काहीही चर्चा करायची नाही, तर्क लढवायचे नाही, स्पष्टीकरण शोधायची खटपट करायची नाही. तुम्हाला माहीत आहे आणि मलाही माहीत आहे, त्या खोलीत काहीतरी भयंकर आहे, घातकी आहे. We will leave it at that. काय? देवाच्या कृपेने तुम्ही त्या संकटातून सही सलामत सुटला आहात, ते पुरेसं आहे, हो की नाही? मनात हजार शंका कुशंका येणार, नाही नाही त्या कल्पना येणार, ते सर्व आपण मनातच ठेवूया. ॲग्रीड?
गंगाधर कदाचित 100% सावरलाही नसेल, पण जोगांना हा मुद्दा निकालात काढायचा होता. शेवटी गंगाधरने मानेनेच होकार दर्शवला. मी खालून चहा सँडविच मागवले आहेत. रात्रभर तुमच्या पोटात काहीही गेलेलं नाही, तेव्हा तुम्ही जरा हात तोंड धुवून चहा घ्या, मग पाहू. ओके. गंगाधर बाथरूममधून बाहेर येतो न येतो तोच खालून गडी चहाचा ट्रे घेऊन आला. काही न बोलता दोघांचा चहा झाला. खुर्चीवर मागे आरामात टेकून बसत जोग म्हणाले, गंगाधर, आणखी एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. आता एवढ्यातच खाली कामावरची बाई येईल, तिला वर बोलावून घेणार आहे आणि तिच्याकडून शेजारची 308ची खोली साफ करून घेणार आहे. तिच्याबरोबर मीही 5-7 सेकंद खोलीत जाणार आहे आणि तुमचं सामान बाहेर आणणार आहे. काय काय होतं आठवतं का? तेवढी ती एक सुटकेसच फक्त, गंगाधर आठवत म्हणाला. बाहेरच टीपॉयवर ठेवली आहे आणि डायरी कदाचित ती टीपॉयवर असेल. ठीक आहे जोग, मीही खोलीवर एखादी नजर टाकू का? बाहेरूनच फक्त. नो नो, तो विचारही मनात आणू नका. नशिबाची फार परीक्षा पाहू नये गंगाधर. सुटला त्याचेच आभार माना गंगाधर. गंगाधर गप्प बसला. आणखी गंगाधर, एकदा तुमचं सामान तुम्हाला मिळालं की तुम्ही नंदन लॉज सोडणार हो की नाही? प्रश्न निरर्थक होता. उत्तर दोघांनी माहीत होतं. There will be no charges, okay. पण जोग, पण नाही, तुमची उत्सुकता संपली आहे, तुमचं कुतूहल शमलं आहे आणि लॉजवरचं एक मोठं गंडांतर टळलं, यात मीही सुखी आहे. तेव्हा मी तुमच्यावर फेवर करीत नाही आहे, तुम्हीच माझ्यावर फेवर करीत आहात. तेव्हा माझं तेवढं ऐका प्लीज. काय? ठीक आहे, गंगाधर जरासा हसत म्हणाला. काही वेळ दोघं गप्प बसले. मग गंगाधर अर्धवट स्वतःचीच म्हणाला, जोग, मीही एक दोन गोष्टी सांगतो त्या ऐकून घ्या. एक म्हणजे तुमचं न ऐकण्याचा महामूर्खपणा मी केला होता. वास्तविक माझ्या सुरक्षिततेची जबाबदारी तुमच्यावर नव्हती. काही झालं असतं तर त्याला मी आणि मीच फक्त जबाबदार असणार होतो. तरीही तुम्ही थांबलात. You went beyond the call of your duty. एवढंच नाही, स्वतःचा जीव धोक्यात घालून तुम्ही मला त्या त्या संकटातून सुखरूपपणे बाहेर काढलं. अगदी शतशः शतशः आभार. राईट राईट, जोग म्हणाले. आणखी एक, आत्तापर्यंत मी काही ठराविक साच्याची पुस्तकं लिहित होतो. मला नाही वाटत याच्यापुढे माझ्या हातून तसलं काही लिखाण होईल असं. माणूस स्वतःला होमोसेपियन म्हणून घेतो. शहाणा माणूस. शहाणा कसला माणूस, महामूर्ख आहे. गंगाधर, आताच्या क्षणाची ही तुमची ओव्हर रिॲक्शन आहे. काही दिवसातच तुम्ही सावराल. I know what I know, Gangadhar हळव्या आवाजात म्हणाला. जोगांनी परत एकदा खाली काउंटरला फोन लावला. सफाई करणारी बाई आल्या आल्या तिला वर पाठवून देण्याची सूचना केली. दोघं परत समोरासमोर बसले. गंगाधर, एक विचारतो, उत्तर हवंच असा अजिबात आग्रह नाही. विचारा की.
लेखन हा काही तुमचा मुख्य व्यवसाय नाही, हो ना? नाही. मग त्याखेरीज इतर काही? खाजगी बाबतीत वास्तविक विचारायला नको, पण तुमच्याबद्दल मनात एक कुतूहल आहे म्हणून विचारतो. माझ्याबद्दल कुतूहल असणारे तुम्ही पहिलेच थोडेच आहात जोग. अनेकांना माझ्याबद्दल कुतूहल वाटतं, अनेकांना हेवाही वाटतो. हेवा? हो, हेवा. का नाही वाटणार? ख्यालीखुशालीचं मनमानी स्वच्छंदी आयुष्य जगणाऱ्यांबद्दल इतरांना हेवाच वाटणार आणि त्यांना तरी दोष का म्हणून द्यायचा? किती लोकांना स्वतःचा छंद जोपासायची संधी मिळते. मी सुदैवी म्हणून मला मिळाली. तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, सत्य जाणण्याचा जर कोणाला अधिकार असेल तर तुम्हाला आहे. तुम्हाला तर खासच आहे. जोग काहीच बोलले नाही. शहराच्या बाहेर आमची 5-6 एकर जमीन होती. तशी कोरडवाहूच, विहीर वगैरे काहीच नाही. काय 15-20 चिंचांची आणि आवळ्यांची झाडं होती तीच तेवढी. वर्षाचा सारा जेमतेम निघायचा. वडिलांनी शहाणपणा केला, कोणाला कुळ म्हणून खंडकरी म्हणून ठेवलं नाही. त्याने कुळ कायद्याच्या कचाट्यातून जमीन वाचली आणि शहराची हद्द जमिनीला भिडली तेव्हा फुटावर जमीन विकून वडिलांनी भरपूर कमाई केली. त्याची फळं मी चाखतो आहे. जन्मभर कोणताही व्यवसाय धंदा करायची वेळ आली नाही. शहाणपणा केला तर तो एवढाच, छंदीफंदीपणा, रंगेलपणा, रेस, पत्ते, बटेरबाजी असले चैनीचे शौक केले नाही. संधी साधू भामट्या लोकांपासून सावध राहिलो. दारूचा नाद नाही, बायकांचा नाद नाही, जुगाराचा नाद नाही. आणखी एक आतली गोष्ट सांगतो. लहानपणापासून इंग्लिश सिनेमे पाहण्याचं वेड, त्यातल्या काही काहींची मनावर कायमची छाप पडली आहे. काहीतरी ध्येय मनाशी बाळगून त्याच्या मागे लागून कष्टाची, गैरसोयीची, अडचणीची, धोक्याची पर्वा न करता त्या छंदाचा पाठपुरावा करणारे एक कली जिगरबाज पुरुष दाखवलेले असतात. तेच आमचे हिरो. आमचं आयुष्य म्हणजे त्याचीच नक्कल, भ्रष्ट म्हणावं तर, पण त्यांचीच नक्कल. जोगांच्या मनात यत्किंचितही शंका नव्हती की गंगाधर जे सांगत होता ते अगदी संपूर्ण प्रांजळपणे सांगत होता आणि त्याच्या सर्व आयुष्यात त्याने हे शब्द कधीही कोणापाशीही उच्चारलेले नाहीत. तेवढ्या दारावर टकटक झाली. उठून गंगाधरच्या खांद्यावर हात ठेवत जोग म्हणाले, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं गंगाधर, तुम्ही खरोखरच लक्की आहात. दाराबाहेर सफाई करणारी बाई उभी होती. एक हात वर करून गंगाधरचा निरोप घेऊन जोग खोलीबाहेर पडले. शेजारच्या 308 नंबरच्या खोलीपाशी आले. बाहेरची कडी सरकवताना हाताला जरासा कंप जाणवत होता. त्यांनी दार उघडलं आणि आत एक नजर टाकली. आतले दिवे जळत होते, पण तेवढीच एक नेहमीपेक्षा वेगळी गोष्ट. बाकी सर्व नॉर्मल दिसत होतं. समोरच्याच टिपईवर गंगाधरची सुटकेस होती. बाईला हाताने आत जाण्याची खूण करीत जोग म्हणाले, झटदिशी एकदा साफ करून घे, फक्त कुंचा मार.
ती पार्टिशनमधून आतल्या भागात जाता जोग खोलीत आले. केवळ दिवा लागलेला होता म्हणूनच त्यांना लिनोलियमची ती चमक दिसली. खाली वाकून त्यांनी नीट पाहिलं. आगीने वितळल्यासारखी वेडीवाकडी झालेली सोन्याची गुठळी, म्हणजे ही त्यांची अंगठी तर काल एका अभिनिवेशाने त्यांनी फेकलेली. पण त्यातला तो रुद्राक्षमणी कुठे होता? त्यांनी खूप शोधाशोध केली, पण तो रुद्राक्ष काही सापडला नाही. पण शोध घेतानाही त्यांना माहीत होतं तो रुद्राक्षमणी सापडणार नाही. शुभ आणि अशुभ, दैवी आणि तामसी, विधायक आणि विध्वंसक अशा परस्पर विरुद्ध प्रकृती एकमेकांना भिडल्या होत्या. तेव्हा त्या रुद्राक्षमण्यात साठवल्या गेलेल्या अमूर्त शक्तीचा उत्सर्ग झाला होता. विध्वंसाची लाट क्षणमात्र थोपवली गेली होती आणि एक सत्कार्य करण्याची जोगांना संधी मिळाली होती. तो मणी आता परत दिसणे नाही. गंगाधर 307 बाहेर त्यांची वाट पाहत उभा होता. बॅग त्याच्या हाती देत ते त्याच्याबरोबर खाली आले. लॉजच्या दाराशी त्यांनी एकमेकांचा निरोप घेतला. पुन्हा केव्हा भेटणार अशा वायफळ गोष्टीवर चर्चा करण्यात त्यांनी वेळ दवडला नाही, कारण जी एक भेट झाली होती तीच प्रलयकारी होती आणि आयुष्यात तेवढी एक भेट पुरेशी होती. लॉजच्या मालकांना जेव्हा एका बिल्डरकडून एक अत्यंत आकर्षक ऑफर आली तेव्हा जोगांनी त्यांना सल्ला दिला की त्यांनी ती ताबडतोब स्वीकारावी, कारण नंदन लॉजमधली रोजची भेट जोगांना दिवसादिवसागणिक जास्त जास्त कठीण होत चालली होती. 308 बद्दलच्या ऐकीव गोष्टी वेगळ्या आणि त्यांना प्रत्यक्ष आलेला अनुभव वेगळा. त्याची जळती आठवण त्यांच्या स्मृतीमधून कधीही जाणार नव्हती आणि डोक्यावरच्या त्या 308 नंबरच्या खोलीचं ओझं दिवसादिवसागणिक वाढतच चाललं होतं. होत होती ती गोष्ट चांगलीच होती आणि सर्वांच्याच हिताची होती. भाग 6 समाप्त. खोली नंबर 308, लेखक Narayan dharap, आवाज संतोष गणेश, म्हणजे मी स्वतःच. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.